Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
स्वर-तरंग संगीत स्पर्धा उत्साहपूर्ण संपन्न. 18 सोलो गायक, पाच रॅपर्स व तीन बँड ग्रुप्सचा सहभाग. कर्जत येथील कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या म्युझिक क्लब व स्टुडंट कौन्सिल यांनी संयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन स्वर-तरंग पर्व 1 स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या स्वर-तरंग स्पर्धेचे मुख्य आकर्षण म्हणजे तरुणांमध्ये प्रसिद्ध असलेला हिंदी कवी व स्टँड-अप कॉमेडियन केशव झा यांची उपस्थिती होती. केशव झा यांनी स्वतःच्या काही गाजलेल्या कविता सादर करून प्रेक्षकांची उत्स्फूर्त वाहवा मिळवली. सोबतच विद्यालयाचाच माजी विद्यार्थी "सूर नवा ध्यास नवा" आणि "गौरव महाराष्ट्राचा" ह्या कार्यक्रमामध्ये उल्लेखनीय कामगिरी गाजवणारा भावेश खाडे हा स्पर्धेचा परीक्षक म्हणून हजर होता. तसेच व्हाय बॉदर, को फाऊंडर ऑफ भारतीय रॅप फॉर होम ग्रोन म्युझिक अँड आर्ट्स, गायक, संगीतकार रोहित जाधव आणि गायकी व काव्य करण्याची आवड जोपासणारे एम. के. एन. भाटिया अँड ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक किशोर भालेराव हे सगळे मान्यवर स्पर्धेचे परीक्षक म्हणून उपस्थित होते. या स्वर-तरंग स्पर्धेमध्ये सोलो 18 गायकांनी, पाच रॅपर्स व तीन बँड ग्रुप्स यांनी आपापली कला सादर केली. या स्पर्धेच्या सोलो गायन या गटात कस्तुरी कामत हिने प्रथम तर पौर्णिमा जोशी हिने द्वितीय पारितोषिक पटकावले. रॅपर गटात डी. वाय. पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयात पुणे केमिकल अभियांत्रिकी तृतीय वर्ष येथे असणाऱ्या भुवनेश राठोड याने प्रथम तर संघराज भडांगे याने द्वितीय पारितोषिक पटकावले. बँड ग्रुप्समध्ये गौरव व त्याच्या बँडने प्रथम पारितोषिक पटकावले. स्वर-तरंग स्पर्धेमध्ये भावेश खाडे, व्हाय बॉदर व रोहित जाधव यांनीसुद्धा आपापली कलाकृती सादर करत कार्यक्रमात धमाल रंगत आणली. म्युझिक क्लबच्या हर्ष भालेराव, समर्थ कानडे, सुजल तोटे, स्नेहा पाटील व सहकारी विद्यार्थ्यांसमवेत महेंद्र लाड व मंगेश वजरेकर यांनी स्वर-तरंग या पहिल्या स्पर्धेचा कार्यभार सांभाळला. तसेच प्राचार्य डॉ. विलास जे. पिल्लेवान यांच्या प्रोत्साहनाने व स्टुडंट कौन्सिल यांच्या सहकार्याने या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीरित्या पार पडले. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला व पहिल्याच संगीत आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेला उत्तम यश मिळवून देणारा मोलाचा सहभाग उचलला.